नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या दिशा शाश्वत शेतीच्या या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण महाराष्ट्रात प्रसिद्ध असलेला बेल्हे बैल बाजार या ठिकाणी आलेलो आहोत. बैल बाजार चांगल्या प्रमाणात भरलाय. तुम्हाला जर बैलजोडी खरेदी करायची असेल तर आपण बैलजोडीसोबत शेतकरी बंधूंचे आणि व्यापारी बंधूंचे मोबाईल नंबर दिलेले आहेत, नक्की त्यांच्याशी संपर्क साधा आणि बैलजोडी खरेदी करा. त्याचप्रमाणे तुम्हाला एक विनंती आहे, आपल्या चॅनलवरती जर सगळ्यात पहिल्यांदा तुम्ही बैल बाजाराचा व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या प्रतिक्रिया काय असतील त्या कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. शेतकरी बंधूंनो, तुम्हाला जर बैलजोडी खरेदी करायची असेल तर आपण बाजारचा पत्ता देतोय. त्या बाजारचा पत्ता आहे मुक्काम पोस्ट बेल्हे, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
40.
40,000. कुठं आले आहेत?
कानोल पठार बिरुडे गाव.
व्यापारी का शेतकरी?
शेतकरी.
शेतकरी. एकच आणला होता?
दोन आणले होते, एक दिला.
एक दिला. कसा दिला तो?
तो 30ला दिला.
30ला दिला. ह्या याची काय सांगितली?
याची 40,000 सांगितले.
कामाची बोली का याची?
कामाची बोली.
कसं आहे दाती?
6 दाती.
6 दाती. जात कोणती?
हा, गावठी.
जात कोणती आहे? तुम्ही आल्या बैल बाजारात बैल घेऊन?
तो माझ्या हातावर आहे, त्याच्यामुळे मी त्यालाच घेऊन येत असतो.
तुम्ही म्हणजे स्वतः चालवतो?
हा.
बैलाची शेती करता?
हा, बैल.
आऊत नांगर तुम्हीच हाकता का?
नाही, म्हणजे माझे मिस्टर आणि मी दोघं जण.
मिस्टर आणि तुम्ही दोघं जण. मग हा बैल असा करतो, भीती नाही वाटत?
नाही.
मोबाईल नंबर सांगा ना तुमचा, मिस्टरांचा सांगा.
94. मिस्टरांचा नाही, ते माझाच नंबर आहे, त्यांचा नाही.
बरं ठीक आहे, सांगा.
94 03 06 20 26.
हां हां. एक विकला ना?
एक विकला.
बाजार संपला, बाजार.
काय किंमत सांगितली हो?
मॅडम आमचं काय विकास भाऊ दे चल. दे विकास भाऊ, दे दे.
हा बोला. हा, एक मिनिट.
कुणाचे आहेत बैल? त्यांचे आहेत का?
ते त्यांचे. ओ बाळासाहेब, मी मागू राहिलो.
40,000 रुपये.
ए विकी, बघ बरं, दे चल.
हा बोला ना. 40,000 सांगितले.
40,000. कुठं आलाय बैल?
चाकण द्यायचा.
एकच आणला होता का?
ओ मी काय म्हणतो, या व्हिडिओ कोण राहिले? ओ मी का इकडे या.
पाहुणे या पुढे.
कुठं जाण तुम्ही?
हो जाऊ द्या, तुमची 40 राहू द्या, 30,000ला द्या. बैलचा मन मोकळे.
जाऊ दे, 2,500 रुपये.
30ला द्या आणि द्या 31ला मारा बरं. जाऊन चला.
कळलं का?
मारा 31ला द्या, द्या 31ला मारा, मन मोकळे चला. द्या 31ला बा.
दोन तीन 40 ते 31ला द्या.
ते काय सांगतील, मुंगळ्याला मुंगळा आहे. हा विकी भाऊ, मुंगळ्याला मुंगळा आहे. आहे ना,
ठेवायचा का?
हवामान मोकळ्यानी.
बोलायचंच नाही काही.
तुमचा आहे का बैल? कुठं आले आहेत तुम्ही? व्यापारी का शेतकरी? व्यापारी आहेत.
ऐकतो माझा.
मोबाईल नंबर सांगा ना.
मोबाईल नंबर मोबाईल नंबर सांग.
हां,
मोबाईल नंबर 9822373272. द्या 31ला द्या.
तुम्ही लांबून आले, तुमचे बैल कुठे आहेत? घेतलेत का? कसे घेतलेत?
100%
हे कुणाचे आहेत?
आज आलं का चालू परत? काय बाबा, कटकटच घातली नाही मग.
तुम्ही लांबून आले, तुमचे बैल कुठे आहेत? घेतलेत का? कसे घेतलेत?
100%
हे कुणाचे आहेत?
आम्ही बैल घेतले म्हणून आम्हाला द्यायचंय. घरी वापस.
मोबाईल दे.
हे बैल आहे.
हा नाही.
दुसऱ्या दिवशी असा बैल घोड्याबरोबर बैल गळा गळा
पहिल्यांदाच घातला का यांच्याकडून?
पहिल्यांदाच घातला.
बारीच बसला.
फायनल बारी आणली त्यांनी पण.
फायनल ला बारी आणली.
दुसरा नाही का म्हणतात तुम्ही दावणीचा बैल पळतो.
आता हा मधला एक चाललाय, तो पाठवलाय.
हा हा, नाही बिंदास घ्या तुम्ही, पळणार तुमचा बैल.
तो बैल कोणता आहे?
बैल पळायचाच बाबा काही.
असं? अरे वा.
पळते त्यांचे बैल. म्हणजे आजपर्यंत 1.5 वर्ष झाले मी यांची मुलाखत घेते, अजून एकही बैल यांचा फेल गेला नाही.
नाही नाही, बैल बैल फेल नाही त्यांचा. नाही का?
त्यांनी खुश झाले, ते म्हणले मामा उद्या यात्रेला आमची यात्रा आहे, बैल
हा, मी म्हणलं उद्या या यात्रा पाहायला मग. आमची चला मॅडम, चला.
हे दिले का हो?
नाही काही सांगायला
नाही या कोण घेता? हो, आम्ही घेतलेले तेवढं घ्या.
त्याचे
5च मिनिट.
त्याचे 25
हा हा
चाळीस दोघींचे काय दिलं व्यापाऱ्यांनी 25 25.
हा, ते दिले. ते कसे दिले? पट्टीच घेतली. आणि हा
हा दिलाय.
दिले. आजची काय परिस्थिती हो बाजारची?
परिस्थिती काही माल वाढला,
आज थोडा माल वाढला मागच्या बाजारात माल लावला.
माल वाढला. शर्यतीचा का शेती कामाचा?
खरेदीचा माल हे व्यापाराचा समजा आता काही
सगळा सगळा माल आहे.
पाडवा झाला.
आता काय झालंय, पट्टा बाळलाय ना, त्याच्यामुळं मग शेतकरी गिऱ्हाईक आहे आणि बैल हा थोडीशे बैल आले.
हा, ऊस तोडीला.
आपल्याकडे गिऱ्हाईक काय भरपूर असतं म्हणून माल विकतो.
तुम्ही बैल कुठून खरेदी केले होते आजचे?
आम्ही काय सांगूला
सांगोला काष्टी.
सांग.
माल जमा करून देऊ काय काय माल तर आपल्याला 1500.
बरोबर आहे. नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
त्यांना तुझ्या कुपाना लोकांना संतोष विठ्ठल वडगाव काचे.
किती आणले होते
काही 17 होते,
आज? 17 होते. राहिले किती?
किती तिकडे गाडी काही बघा.
शे कसे दिले?
ही नाही दिली, तिन्हीच राहिले.
मग सांगा ना यांची किंमत.
सांगा 45 भाव आहे, पण आता काय गिऱ्हाईक आहे ना.
तुमची काय अपेक्षा आहे?
मागायचं 35 32 आता काय गिऱ्हाईक, गिऱ्हाईकाला कसं दोन दोन
दाती कशी आहेत? दोन दोन दाती. जात कोणती बैलांची?
गिऱ्हाईकाला कसं म्हणता येईल तू का म्हणतो म्हणून.
बरोबर आहे.
पण ताई ती वैशिष्ट्य आहे तुमच्या लाईव्हमुळे गिऱ्हाईक वाढलं आणि दादा म्हणतात बैल लय पळला कालचा.
हा,
लय पळाला बैल काल.
आपले लाईव्ह बघून आले होते का?
हॅलो, अरे पैसे नेले ना शेटने तुमच्या, आज किती किती वेळा पैसे दिले? ते म्हणले
काय किंमत सांगितली याची?
त्याची 49 ला दिलाय.
49 ला दिलाय. दुसरा कसा दिला
नाही, आमचा एकच आहे, काही दुसरा तिकडे घेतला.
तुम्ही? दुसरा हे घ्यायला शेती कामासाठी घेतले,
हा,
व्यापारासाठी. मोबाईल नंबर सांगा तुमचा.
75 17 60 55.
तुमचा सांगा मोबाईल नंबर.
मोबाईल नंबर सांगा. 73 50 53 72 59.
विचारा किती पैसे राहिले त्याला विचारा जरा त्याने.
घेतलाय का?
हा, त्यांना घेतलं.
तुम्ही घेतला का? तुम्ही घेतला? कुठून आले?
येऊन.
यवतवरून. एकच घेतला?
दोन घेतले.
दोन घेतले. तुम्ही व्यापारी आहेत का शेतकरी? शेतकरी आहे. हा,
मार गेलो.
काय किंमत सांगितली वासराची? 15,000. कुठाले? व्यापारी का शेतकरी? किंमत किती सांगितली?
90,000.
90,000. कुठाले आहेत बैल?
मडगाव.
व्यापारी आहेत का शेतकरी आहेत? हा, शेतकरी.
शेतकरी.
दोनच आणले होते. फायनल किती सांगणार यांचे?
मी सांगायचं
70. मोबाईल नंबर आहे का? मोबाईल नंबर सांगा ना.
हो.